गेल्या बेचाळीस वर्षापासून मी काँग्रेस पक्षाचा एक या काँग्रेसमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या पदावर मी काम केले या उस्त नगरपालिकेत नगरसेवक नगराध्यक्ष काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्य कार्यकारिणी सदस्य काँग्रेस पक्षाच्या वतीनं इथला डी पी टी सी मेंबर आणि बँकेमध्ये चाळीस वर्षाचा संचालक आहे आणि दहा वर्ष चेअरमन होतो आणि असं काम करत असताना मी सर्व समावेशक काम केले आणि ह्या कामाची पावती म्हणजे माझ्या काळात जिल्हा परिषद स्वतंत्र आमच्या ताब्यात होती माझ्या काळात नव्वद ब्याण्णव नगरसेवक होते या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं वर्चस्व होतं आणि माझं काम आजपर्यंत तेच चालू आहे आणि आघाडीचा धर्म म्हणून मी तुळजापूरमधून उमेदवारी मागतोय कारण ती जागा काँग्रेसची आहे उस्नादची जागा शिवसेनेला चालली आहे आघाडीचा मधून तुळजापूरला मागत असताना तुळजापूरमधून एक लाख साठ हजार मतदान आमच्या उस्नाद तालुक्याचं आहे उस्नाद तालुक्यामध्ये जे गाव आहेत त्या गावामध्ये माझं इंजिनिअरिंग कॉलेज आहे पॉलिटेक्निक कॉलेज आहे महिला कॉलेज आहे आणि जनता बँकेच्या तीन शाखा आहेत उसनादला शाखा आहे तुळजापूरला शाखा आहे नळदुर्गला शाखा आहे या सर्व माध्यमातून मी जो संपर्क आणि काम केलेलं आहे त्याचं फलित म्हणून मी काँग्रेस पक्षातून आघाडीतून तुळजापूरमधून उमेदवारी मागतोय आणि विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मी जे काम केलेलं आहे त्या कामाची पावती म्हणून आणि पहिल्यापासून आजपर्यंत काँग्रेस पक्षातून कुठंही न गेल्यामुळं काँग्रेसच्या निष्ठेमुळं मला काँग्रेसनं तिकीट द्यायलाच पाहिजे आणि मी काँग्रेसचा प्रबळ दावेदार असून माझं काम आहे आणि मला काँग्रेसमधून तुळजापूरमधून उमेदवारी मिळालीच पाहिजे अशा निश्चयानं मी कामाला लागलेलो आहे तुळजापूर नळदुर्ग गावगाव दौरा चालू आहे लोकांना विचारतो किंवा तुम्ही मला मत देणार असाल तर मी उभारतो आणि लोकाची सहानुभूती आहे लोकांचा मला संपर्क बघून लोकांनी मला समर्थन दिले म्हणून मी निवडणूक लढविण्याच्या तयारीत आहे काय नाही गेलेलं वैभव काँग्रेसला या जिल्ह्यात मिळवून देणे आणि आघाडीचा धर्म पाळून या जिल्ह्यात लोकांना न्याय देणे आज चाललेले अनेक गोष्टी मध्ये बघत आहोत जातीयता असेल त्या बेरोजगारी माध्यमातून थोडं तरी मला काम करता येईल बेकारीसाठी जातीवाद मोडण्यासाठी आणि या भागाचा विकास जो देवीचा तुळजाभवानीचा विकास ज्या धर्तीवर व्हायला पाहिजे ज्या पद्धतीने विलासराव देशमुखाने तीनशे वीस कोटी दिले काय त्यांनी स्थळ का एवढं मोठं तुळजाभवानीच देवीचं मंदिर असून सुद्धा महाराष्ट्राची कुलस्वामिनी असून सुद्धा त्याचा काही विकास झालेला नाही तुळजाभवानीचा विकास करणं उस्नातचा जिल्ह्याचा विकास करणं हे माझं ध्येय असतं